Techinfo मराठीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. पुणे मंडळासाठी ऑक्टोबर 2024मध्ये म्हाडाची लॉटरी निघालेली होती. त्याच लॉटरीची जी काही अर्जदाराची अंतिम यादी आहे ती म्हाडाच्या साईटवर काल संध्याकाळी पब्लिश झालेली आहे. त्याच यादीनुसार कोणत्या प्रकल्पासाठी किती अर्ज आलेले आहे ते आपण कॅटेगरीनुसार बघणार आहोत आणि त्यामध्ये कॅटेगरीनुसार काही विनरसुद्धा ठरलेले आहेत. ते लॉटरी draw निघण्याच्या अगोदरच विनर ठरलेले आहे, कारण की त्या ठिकाणी घराची संख्या ही जास्त आहे आणि अर्ज कमी आलेले आहे. याबद्दलच आज आपण थोडक्यात काही प्रकल्पाविषयी माहिती बघून घेणार आहे. हा आपला पार्ट 1 असणार आहे आणि जे काही रिमेनिंग जे काही प्रकल्प असतील त्याची माहितीसुद्धा आपण पुढच्या भागामध्ये बघून घेऊ. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्या चॅनलला कधी सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जे काही मी म्हाडाविषयी नवनवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरच मिळेल. स्कीम क्रमांक 855 पंढरपूर ह्या ठिकाणी टोटल 28 घरे वेगवेगळ्या कॅटेगरीसाठी उपलब्ध होती. त्याचमधील SC कॅटेगरीसाठी टोटल 3 घरे उपलब्ध होती, अर्ज आलेले आहे 5. म्हाडा एम्प्लॉईसाठी एकच घर उपलब्ध होतं आणि त्याच ठिकाणी एकच अर्ज आलेले, त्यामुळे जो कोणी म्हाडा एम्प्लॉईने अप्लाय केलेला आहे तो विनर ठरलेला आहे. आणि जनरल पब्लिकसाठी टोटल 13 घरे उपलब्ध होती आणि अर्ज आलेले आहेत 20. हे बघा, ही अंतिम यादी. ह्या ठिकाणी आपण बघू शकतो की स्कीम क्रमांक 855 म्हाडा एम्प्लॉई एकच अर्ज आलेला आहे आणि ह्या ठिकाणी त्या अर्जदाराचे नावसुद्धा दिलेले आहे. त्यामुळे एकच अर्ज आल्यामुळे तो विजेता ठरलेला आहे लॉटरी draw निघण्याच्या अगोदरच. आणि ज्या काही बाकी स्कीम आहेत आणि ज्या काही उर्वरित कॅटेगरी आहे त्या कॅटेगरीसाठी अर्ज कोणताही एकही अर्ज आलेला नाही, त्यामुळे आपण त्याबद्दल काही या ठिकाणी माहिती दिलेली नाही आहे. तर चला आपण पुढच्या प्रकल्पाविषयी बघू. स्कीम क्रमांक 765 ए संत तुकाराम नगर पिंपरी 2 BHKचे टोटल 6 घरे या ठिकाणी उपलब्ध होती. SC कॅटेगरीसाठी 2 घरे उपलब्ध होती, अर्ज आलेले आहेत 19. ST कॅटेगरीसाठी 1 घर उपलब्ध होतं, अर्ज आलेले आहेत 2. जनरल पब्लिकसाठी 3 घरे उपलब्ध होती, अर्ज आलेले आहेत 19. स्कीम क्रमांक 765 बी संत तुकाराम नगर पिंपरी 3 BHKचे टोटल 8 घरे ह्या ठिकाणी उपलब्ध होते. SC कॅटेगरीसाठी 1 घर होतं, अर्ज आलेले 6. ST कॅटेगरीसाठी 1 घर उपलब्ध होतं, अर्ज आलेला आहे 1. एक घर उपलब्ध आणि एकच अर्ज असल्यामुळे जो कोणी ST कॅटेगरीमधला अर्जदार आहे तो लॉटरी ड्रॉच्या अगोदर विनर झालेला आहे. आणि एक सर्व्हिसमनसाठी 1 घर उपलब्ध होतं, अर्ज आलेले 2. SG कॅटेगरीसाठी 1 घर उपलब्ध होतं, अर्ज आलेले 7. जनरल पब्लिकसाठी 6 घरे उपलब्ध होते, अर्ज आलेले 64.
तर ह्या स्कीममध्ये ST कॅटेगरीमध्ये ज्याने अर्ज केलेला आहे तो विजेता झालेला आहे. हे बघा, आपण बघू शकतो की स्कीम क्रमांक 762 बी संत तुकाराम नगर ST category, त्या अर्जदाराचे नावसुद्धा दिलेले आहे. स्कीम क्रमांक 763 ए संत तुकाराम नगर पिंपरी 2 BHKचे टोटल 5 घरे उपलब्ध आहे. त्यामध्ये ST कॅटेगरीसाठी एक घर उपलब्ध होतं आणि त्यासाठी एकच अर्ज आलेला आहे. जनरल पब्लिकसाठी 2 घरे उपलब्ध होते, 78 अर्ज आलेले आहे. ह्या ठिकाणी आपला जो काही ST कॅटेगरीचा अर्जदार आहे तो ह्या ठिकाणी विनर ठरलेला आहे. स्कीम क्रमांक 763 B 63 B Sant Tukaram Nagar Pimpri 3 BHKचे टोटल 13 घरे ह्या ठिकाणी उपलब्ध होते वेगवेगळ्या कॅटेगरीला. SC कॅटेगरीसाठी 2 घरे उपलब्ध, 8 अर्ज आलेले आहेत. फिजिकल हँडिकॅपसाठी एक घर उपलब्ध, 3 अर्ज आलेले. एक सर्व्हिसमॅनसाठी एक घर उपलब्ध होतं, 2 अर्ज आलेले आहेत. SG कॅटेगरीसाठी एक घर उपलब्ध होतं, 9 अर्ज आलेले आहेत. जनरल पब्लिकसाठी 6 घरे उपलब्ध होते आणि टोटल अर्जदार आहेत 84. तर अशा प्रकारे ह्या ठिकाणी एकही विजेता नाही आहे विदाऊट लॉटरी draw आणि कॉम्पिटिशन खूप कमी आहे. स्कीम क्रमांक 601 मोरवाडी पिंपरी LIG 1 BHKचे टोटल 13 घरे ह्या ठिकाणी उपलब्ध होती. SC कॅटेगरीमधून 3 घरे उपलब्ध होती, टोटल 56 अर्ज. ST कॅटेगरीमधून एक घर उपलब्ध होतं, टोटल 6 अर्ज. NT कॅटेगरीमधून एक घर उपलब्ध होते, टोटल 22 अर्ज. डिफेन्स फॅमिलीमधून एक घर उपलब्ध, एकच अर्ज आलेला आहे. त्यामुळे जो कोणी डिफेन्स कॅटेगरीसाठी त्याने अर्ज केलेला होता तो ह्या कॅटेगरीमधून विनर ठरलेला आहे. विदाऊट लॉटरी draw निघण्याच्या अगोदरच तो विनर झालेला आहे, कारण की एकच घर आणि एकच अर्ज असल्यामुळे. एक सर्व्हिसमॅनसाठी एक घर उपलब्ध होतं, 18 अर्ज आलेले आहेत. SC कॅटेगरीसाठी एक घर उपलब्ध होते, 127 अर्ज आलेले आहेत. जनरल पब्लिकसाठी 4 घरे उपलब्ध होते, 352 अर्ज आलेले आहेत ह्या ठिकाणी. स्कीम क्रमांक 602 मोरवाडी पिंपरी MIG 1 2 BHKचे टोटल जनरल पब्लिकसाठी 3 घरे उपलब्ध होते आणि अर्ज आहेत 108. स्कीम क्रमांक 603 मोरवाडी पिंपरी MIG 2 BHKचे टोटल 8 घरे ह्या ठिकाणी उपलब्ध होती. SC कॅटेगरीसाठी 1, टोटल अर्ज आलेले आहेत 25. जनरल पब्लिकसाठी 7 घरे उपलब्ध होते, अर्ज आलेले आहेत 212. स्कीम क्रमांक 604 मोरवाडी पिंपरी HIGसाठी 3 BHKचे टोटल 5 घरे उपलब्ध होती. SG कॅटेगरीसाठी एक घर, तर अर्ज आलेले आहेत 10. जनरल पब्लिकसाठी 4 घरे उपलब्ध होते, अर्ज आलेले आहेत 114. स्कीम क्रमांक 605 मोरवाडी पिंपरी HIG 3 BHKचे टोटल 4 घरे ह्या ठिकाणी उपलब्ध होते, अर्ज आलेले आहेत टोटल जनरल पब्लिकसाठी 92 अर्ज आलेले आहेत, 4 घरे उपलब्ध होती. स्कीम क्रमांक स्कीम क्रमांक 856A Warivana social housing PMRDA 1 BHKचे total 76 घरे या ठिकाणी उपलब्ध होती, पण घरे खूप जास्तीची उपलब्ध होती, पण अर्ज खूप कमी आलेले. ह्या ठिकाणी ऑलमोस्ट ज्या कोणी अर्जदारांनी अर्ज केलेले ते ऑलमोस्ट सर्वच विजेता आहे. फक्त ह्या ठिकाणी आपण बघू शकतो की NT कॅटेगरीमध्ये एक घर उपलब्ध होतं आणि अर्ज आलेले आहेत 2. फक्त NT कॅटेगरीमध्येच ह्या ठिकाणी एक घर आणि 2 अर्जदार असं कॉम्पिटिशन आहे. आणि बाकीचे काही SC कॅटेगरीसाठी 8 घरं होती, एकच अर्ज आलेला आहे. सेंट्रल गव्हर्नमेंट एम्प्लॉईसाठी 2 घरे उपलब्ध होती, एकच अर्ज आलेला आहे. जनरल पब्लिकसाठी 37 घरे उपलब्ध होती, 11 अर्ज आलेले. ह्या ठिकाणी हे सर्वच विजेता आहे एक्सेप्ट NT category सोडून. हे बाकीचे कॅटेगरीमध्ये कमी अर्ज, घराची संख्या जास्त असल्यामुळे आणि अर्ज कमी असल्यामुळे लॉटरी draw निघण्याच्या अगोदरच ह्या कॅटेगरीमधले सर्व विजेते झालेले आहेत. स्कीम क्रमांक 856B Warivana social housing PMRDA 2 BHKचे total ह्या ठिकाणी 55 घरे उपलब्ध होती. यामध्ये ऑलमोस्ट सर्व ज्या कोणी अर्जदारांनी ह्या ठिकाणी अर्ज केलेला आहे ते सर्वच विनर झालेले आहे, कारण की ह्या ठिकाणी घरे जास्त आहे आणि अर्ज कमी आहे. आणि बाकीच्या कॅटेगरीसाठी तर एकही अर्ज आलेला नाही आहे. फक्त 3 कॅटेगरीसाठी ह्या ठिकाणी अर्ज आलेले. SC कॅटेगरीसाठी 6 घरे उपलब्ध होती, फक्त 4च अर्ज आलेले आहे. SG कॅटेगरीसाठी 3 घरे उपलब्ध होती, फक्त 2च अर्ज आलेले आहेत. आणि जनरल पब्लिकसाठी 29 घरे उपलब्ध होते आणि अर्ज आलेले आहेत 18. म्हणून ह्या ठिकाणी सर्वच विनर झालेले आहे. ह्या लॉटरीमध्ये लॉटरी draw निघण्याच्या अगोदर जे कोणी विनर झालेले त्या सर्वांचे मनापासून अभिनंदन. Thank you so much. आता जो काय आपलं उर्वरित जे काही प्रकल्पाविषयी माहिती बाकी 20 नियर अबाउट आपलं जे काही 20% सर्वसमावेशक योजना आहे त्या योजनेमधील आपण प्रत्येक प्रकल्पाचं कॅटेगरीनुसार किती कोणत्या प्रकल्पासाठी किती अर्ज आलेले आहे ते बघू आणि विनरसुद्धा बघू त्यामध्ये की विदाऊट लॉटरी draw निघण्याच्या अगोदर कोणी विनर झालेले आहे त्याबद्दलसुद्धा आपण आपल्या पुढच्या भागामध्ये हे माहिती बघूया. त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. Thank you.